राहुल नार्वेकर यांचा सर्वात मोठा गौप्यस्फोट. येत्या काही दिवसात संपूर्ण शिंदे गट होणार अपात्र. आताची सर्वात मोठी बातमी. राष्ट्रवादी काँग्रेसच्या आमदार अपात्र प्रकरणाची सुनावणी उद्यापासून सुरू होणार आहे. विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी याबद्दल प्रतिक्रिया दिली आहे. अपात्र याचिका विधिमंडळ अध्यक्ष कार्यालयाकडे दाखल केलेल्या आहेत. सर्वोच्च न्यायालयाने जी मुदत दिली आहे त्या मुदतीत हा निर्णय घेण्याचा माझा प्रयत्न असेल. अशा अनेक याचिका दोन्ही गटाकडून आल्या आहेत असं राहुल नार्वेकर म्हणाले आहेत. याचिका एकत्रित करण्याचा निर्णय अथवा सुनावणी कुठल्या प्रक्रियेत घ्यायची हा निर्णय सर्व बाबींवर उद्या दोन्ही बाजूंनी ऐकून घेऊ असे राहुल नार्वेकर यांनी सांगितलं आहे. तसेच शिवसेना निकालात मला काही अडचण दिसत नाही, वेळेत निकाल द्यायला काही अडचण दिसल्यात नसल्याचं मोठं वक्तव्य राहुल नार्वेकर यांनी केलं आहे. त्यामुळे शिवसेना आमदार अपात्रतेचा निकाल 10 जानेवारीपर्यंत येणार हे स्पष्ट झालं आहे. डिसेंबर महिन्यातल्या हिवाळी अधिवेशनाच्या वेळी शिवसेना आमदारांच्या अपात्रतेची सुनावणी संपली. सुरुवातीला कोर्टाने 31 डिसेंबरपर्यंत या प्रकरणाचा निकाल देण्याच्या आधी सुप्रीम कोर्टाच्या विधानसभा अध्यक्षांना दिले होते. यानंतर विधानसभा अध्यक्षांनी आणखी 3 आठवड्यांची मुदत मागितली होती. त्यावर सुप्रीम कोर्टाने अध्यक्षांना 10 जानेवारीपर्यंत निकाल द्यायला सांगितलं होतं. जुलै महिन्यामध्ये अजित पवारांनी राष्ट्रवादीच्या 8 आमदारांसोबत मंत्रिपदाची शपथ घेतली. अजित पवार गटाकडून आम्हाला 40 पेक्षा जास्त आमदारांचा पाठिंबा असल्याचं तसंच आपणच राष्ट्रवादी काँग्रेस असल्याचा दावा करण्यात आला होता. या प्रकरणाची सुनावणी निवडणूक आयोगात सुरू आहे. निवडणूक आयोगात अजित पवार गटाने आमदारांच्या पाठिंब्याचं प्रतिज्ञापत्रही दिलं आहे. त्यामुळे येत्या काही दिवसांमध्ये संपूर्ण शिंदे गट आणि अजित पवार गट अपात्र होणार अशी चर्चा आता सुरू झाली आहे. याबद्दल तुमचे मत आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. तुमचं सपोर्ट अजित पवार की शरद पवार याबद्दल देखील कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच व्हिडिओज बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.